सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे ब्राह्मणांचे अश्लिल पुराण अनंगदान मत्स्यपुराणातील सत्तरवा अध्याय. एकदा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी चातुर्मासात घरात पोथी पुराण लावण्याचा आग्रह धरला. महाराज त्यांना वारंवार समजावून सांगायचे की पोथ्या पुराणांचा काही उपयोग नाही, हे सर्व थोतांड आहे, लबाड आहे, त्यामुळे तुम्ही देखील या पोथ्या पुराणे लावू नका, असे राणी साहेबांना महाराज समजावून सांगायचे. परंतु राणी साहेब काही ऐकायला तयार नव्हत्या. त्यांनी सासूबाईंकडून म्हणजे मोठ्या राणी साहेबांकडून पोथी लावण्याची परवानगी घेतली. तेव्हा छत्रपती शाहू महाराज राणी साहेबांना म्हणजे लक्ष्मीबाईंना म्हणाले, आता तुम्ही पोथी लावतच आहात तर मत्स्यपुराणातील पोथी लावा. पोथी लावण्याची परवानगी मिळालेल्या राणी साहेबांनी आनंदाने मत्स्यपुराणातील पोथी लावण्याचे ठरवले. त्यांनी इकडे पोथी सुरू केली आणि तिकडे महाराज लंडनला निघून गेले. दररोज एक अध्याय याप्रमाणे हा धार्मिक कार्यक्रम घरी सुरू झाला आणि राजर्षी शाहू महाराज बरोबर सत्तरव्या दिवशी लंडनहून परत आले. सर्वांना आनंद झाला. मग महाराजच राणी साहेबांना म्हणाले, छत्रपती राजांचा कोण विरोध करणार? आपण शांतपणे बसून हा सत्तरवा अध्याय ऐकावा, म्हणजे तेवढेच पुण्यपत्रात पडेल. त्या दिवशी राजवाड्यातील पोथी पुराणे सांगणारा नियोजित भटजी तेथे आला. त्याची चरण पूजा म्हणजे त्या भटजीचे पाय धुण्यात आले. महाराज सोडून बाकीच्यांनी त्याचे दर्शन घेतले. तो पाटावर बसला. समई लावण्यात आली, उदबत्त्या लावण्यात आल्या. सर्व वातावरण अगदी मंगलमय झाले आणि अशा मंगलमय वातावरणात त्या भटजीने सत्तरवा अध्याय सांगायला सुरुवात केली. भटजी सांगू लागला, चातुर्मासात श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी ब्राह्मणेतर स्त्रीला सुगंधादी पाण्याने अंघोळ घालावी, तिला नवीन कपडे परिधान करायला द्यावे, तिला अलंकारादी भूषणाने नटवावे व सर्व झाल्यानंतर रात्री भोगण्यासाठी तिला ब्राह्मणाकडे सुपूर्द करावे व ब्राह्मणाने त्या ब्राह्मणेतर स्त्रीला यथेच्छ भोगावे. जशी या मत्स्य पुराणातील सत्तरव्या अध्यायातील मुक्तावळ भटजीच्या तोंडून राणी साहेबांनी ऐकली, त्यांच्या अंगाचा तीळ पापड झाला.
त्यांच्या पायाची आग मस्तकाला भिडली. त्यांचे सर्वांग थरथरू लागले. त्या रागाने बेफाम झाल्या आणि पायातील पायतान घेऊन राणीसाहेब भटजीच्या अंगावर धावून गेल्या. तेव्हा शाहू महाराज राणीसाहेबांना म्हणाले, असू द्या राणीसाहेब, ते आपलेच काका आहेत. परंतु राणीसाहेबांनी मात्र भटजींना हाकलून लावले. तेव्हापासून राजवाड्यातील पोथ्या पुराणे बंद झाली. असे होते आपले महाराज, जे प्रत्येक गोष्ट उदाहरणाने पटवून देण्याचा प्रयत्न करायचे. जिज्ञासू वाचकांनी मत्स्य पुराणातील सत्तरवा अध्याय जरूर पाहावा व वाचावा. केवळ मत्स्य पुराणच नव्हे, युरेशियन ब्राह्मणांनी लिहिलेला कोणताही धर्मग्रंथ पाहावा. त्यात मूल निवासी बहुजनांची आणि सर्व महिलांची केवळ बदनामीच आहे, दुसरे तिसरे काही नाही. चार वेद, रामायण, महाभारत, गीता, मनुस्मृती, श्रुती, स्मृती, अठरा पुराणे काही वाचा, त्यामध्ये आपली बदनामीच आहे. कारण हे सर्व साहित्य युरेशियन ब्राह्मणांना महत्त्व देण्यासाठी, त्यांना श्रेष्ठ ठरवण्यासाठी, त्यांचा गौरव करण्यासाठी लिहिलेले आहे व त्यासोबत मूल निवासी बहुजनांची बदनामी करण्यासाठी, त्यांचा अपमान करण्यासाठी, त्यांना कनिष्ठ समजण्यासाठी हे साहित्य निर्माण केले आहे. आणि मनुस्मृतीमध्ये तर मूल निवासी बहुजनांच्या त्यातल्या त्यात स्त्रियांची सर्वाधिक बदनामी करण्यात आली आहे. संदर्भ राजातील माणूस आणि माणसातील राजा, लोकराजा राजर्षी शाहू महाराज. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब मंगलम. जय भीम, जय रमाई. साधु साधु.